सुटला सुटला या मैदानाचा छत्तीस छत्तीस मध्ये लढत चालू आहे सुंदर गाड्या आहे सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चला कोण कुणाला खविना कोण होतोय सेमीला पात्र सुंदर अशी गाडी पाहते आणि छोटा सरजाची गाडी हा छोट डायव्हर रेठेकरांच निर्वाद वर्चस्व या सात ना। ना तास साधनालेल्या बाहेरनं पाठीमाग स्वतः दिसवालाय गाड्या सोडल्या गेलेल्या तास साधनाले या बाहेर या गाडी क्रमांक छत्तीस चा निकालाय तास क्रमांक सहा वरून धरली गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर साहेब गणपत दिसले कस आहे राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरीग बबलू नगर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी झाली विजेबाईल गाडी मार्काचा त्यावर बसणारा अच्छुत ड्रायव्हर रेठरे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे